मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सोळाशे ऐंशी मुंबई कौन्सिलने छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर करायच्या कराराचा मसुदा तयार केला. सोळाशे दहा गॅलेलिओ यांनी दुर्बिणीच्या साह्याने इओ, युरोपा, गॅनिमिडी आणि कॅलिस्टो या गुरुच्या चार उपग्रहांचा शोध लावला. सतराशे एकोणनव्वद अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून जॉर्ज वॉशिंग्टन निवडून आले. एकोणीसशे बावीस पंजाब केसरी लाला लजपतराय आणि त्यांचे सहकारी पंडित संतानम यांना राजद्रोहाच्या आरोपावरून अठरा महिन्यांची शिक्षा झाली. एकोणीसशे सत्तावीस न्यूयॉर्क ते लंडन अशी अटलांटिक महासागर पार करणारी दूरध्वनी सेवा सुरू झाली. एकोणीसशे एकोणसाठ क्युबातील फिडेल कॅस्ट्रो यांच्या सरकारला अमेरिकेने मान्यता दिली. दोन हजार बावीस कोविड नाईन्टीन जगभरात तीस करोडपेक्षा अधिक लोकांना कोरोना साथीची लागण झाली. एकोणीसशे पस्तीस कोलकाता येथे इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीचे अर्थात I N S एचे उद्घाटन झाले. अठराशे ब्याण्णव क्रांतिकारक अनंत कान्हेरे यांचा जन्म झाला. मृत्यू एकोणीस एप्रिल एकोणीसशे दहा.
धन्यवाद मित्रांनो. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.